नमस्कार. चार राज्याची सांस्कृतिक व धार्मिक राजधानी असलेल्या आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी या गावच्या बिरोबाच्या या देवस्थानी एक नवीन घाट घातलेला आहे. तो घाट म्हणजे कवठेमहांकाळ तालुक्यातील तीस गावचा मैला गाळ. आता मैला गाळ म्हणल्यानंतर मी ते तुम्हाला विश्लेषण करून सांगण्यासारखा तो शब्दच नाही. म्हणजे सगळ्या कवठेमहांकाळ तालुक्यातील एकदम घाण सगळी ह्या बिरोबासारख्या पवित्र आणि धार्मिक ठिकाणी आणून त्याच्यावरती प्रक्रिया करून करण्याचा प्रक्रिया करण्याचा घाट काही लोकप्रतिनिधींनी घातलेला आहे. त्या गोष्टीचा निषेध म्हणून मी आज तुमच्याशी समोर आहे. मुळात आरेवाडी हे पवित्र ठिकाण ते आमच्या बहुजनांसाठी फक्त कवठेमहांकाळ तालुक्यातील नव्हे तर चार राज्यातील लाखो भक्त भाविकांचं आमचं श्रद्धास्थान आहे. त्या श्रद्धास्थानाला कुठेतरी ठेच पोहोचवण्यासाठी काही नीच प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधींनी हा नवीन घाट घातलेला आहे. तो घाट आपण उधळून लावायचा आहे. त्यासाठी माझी तुम्हा सर्व बिरोबा भक्तांना विनंती आहे की ही जी प्रवृत्ती जी नवीन फोफावत आहे त्या प्रवृत्तीला कुठेतरी ठेचलं पाहिजे. यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे, त्याची जनजागृती झाली पाहिजे. मुळात तीस गावचा महिला प्रकल्प आणण्याची आयडिया कोणाची आहे, ते डोकं कोणाचं आहे, हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. एवढंच जर तुम्हाला विकास करायचा आहे तर माझं ह्या तालुक्यातील लोकप्रतिनिधीला सांगणं आहे की तुम्ही तुमच्या गावात तो प्रकल्प घेऊन जावा. आम्ही बिरोबा भक्त म्हणून आमच्या वैयक्तिक देणगीतून तुमच्या गावी अंजनी गावी असलेल्या त्या ठिकाणी तुम्ही प्रकल्प करा. आम्ही वैयक्तिक बिरोबा भक्त म्हणून तुम्हाला पाहिजे तेवढी वाटेल तेवढी मदत आम्ही तुम्हाला करू. मुळात आरेवाडी हे क्षेत्र आल्हाददायक आणि अतिशय मनाला प्रसन्न करणारं असं क्षेत्र आहे. त्या ठिकाणी जर तुम्ही महिला गाळ प्रक्रिया केंद्र जर उभा केलं तर त्या ठिकाणी होणारा आरोग्यावरती परिणाम, तसेच बिरोबा भक्तांच्या लोकभावना मनभावना असतील त्या धार्मिक भावना दुखावण्याचा परिणाम सुद्धा ह्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं ह्या बिरोबा भक्तांनी एकत्र येऊन ह्या महिला प्रकल्प आहे तो उधळून लावण्याची गरज आहे. त्याचबरोबर आरेवाडी सारख्या ठिकाणी विविध विकास कामं करण्यासारखी भरपूर संधी आहे. मुळात त्या ठिकाणी असलेल्या आमच्या ठिकाणी जे काही आम्ही त्या ठिकाणी बिरोबाला बोकड कापतोय, तो बोकड जे कापतोय त्यातून होणारे जे काही त्याचं राहिलेले अवशेष आहेत ते अवशेष एकत्र करून त्या ठिकाणी एखादी नवीन इमारत झाली पाहिजे. त्यासाठी प्रयत्न होणे गरजेचं आहे. ते बोकड जे कापण्याचं ठिकाण आहे ते एका कोपऱ्यात होऊन त्या ठिकाणी नवीन ज्या काही आधुनिक मशिनरी आहेत त्या मशिनरी तिथे एकत्र आल्या पाहिजेत, तिथं आणल्या पाहिजेत व त्यातून जो काही दुर्गंधी पसरणारा भाग आहे तो त्या ठिकाणी प्रक्रिया करून.
जेणेकरून त्या आरेवाडी ठिकाणी दुर्गंधी सुटणार नाही यासाठी विशेष प्रयत्न होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून तसा काही प्रस्ताव करता येतोय का यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे, जेणेकरून एक स्वतंत्र इमारत आणि जे काही मटेरियल राहते बोकड कापल्यानंतर दुर्गंधी सुटणार ते त्याच्यावरती प्रक्रिया करणार एखादं नवीन आधुनिक अत्याधुनिक मशीन असं आपल्याला तिथं आणता येईल का यासाठी आम्ही सर्वजण माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे. ते सुद्धा लवकरात लवकर आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी पुन्हा एकदा मला तुम्हाला आपल्या सर्व बिरोबा भक्तांना आवाहन करायचं आहे की हा जो प्रकल्प आहे तो आपल्या सर्वांच्या माध्यमातून ह्या सरकारपर्यंत भावना पोहोचल्या पाहिजेत की तो तात्काळ रद्द झाला पाहिजे. इथून पुढे फक्त या आरेवाडीच्या बनामध्ये चार राज्याची लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या ह्या आरेवाडीच्या बनामध्ये फक्त विकासाचं आणि मंदिर डेव्हलपमेंटच्या बाबतीत फक्त तेवढेच प्रकल्प इथून पुढे आले पाहिजेत. फक्त असं झालं नाही पाहिजे की दिसले मोकळी जागा त्यात काहीतरी प्रकल्प करा आणि लोकांच्या भावना दुखवा असा प्रकल्प इथून पुढे ह्या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये होऊ देणार नाही याची काळजी आम्ही सर्व बिरोबा भक्त इथून पुढे शंभर टक्के घेऊ. नमस्कार.